काही लेटर पॅड वर ग्रामपंचायतीची काही बुक असतं ते म्हणजे जनावरांचा दाखला देणारा जी बुक आहे ते बोगस आहे सरपंचाची सही सुद्धा बोगस आहे ते पावती बुकसुद्धा बोगस आहे मात्र देणारा जे आहे तो मात्र का देतोय कशामुळे हो देतोय कशासाठी देत होता आणि विशेष म्हणजे तो बीडमध्ये जनावरे सगळेची सगळे धाराशिवला म्हणजे उस्मानाबादला त्या पत्त्यावर का लिहून देत होता हा सुद्धा पोलिसांना आता कळलेला प्रश्न आहे खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर जी काही ही कॅरेरी रॅकेट आहे हे रॅकेट गोरक्षकांनी बेडमध्ये उघड केलं आणि त्याचा तपास त्याचा गुन्हा आता शिवनेर पोलिसांना गुन्हा दाखल होतोय खरं काय खोटं काय यामध्ये सर्व पोलीस तपास करणार आहेत मात्र जो धाराशिवचा उस्मानाबादचा जो काही पुरेशी नावाचा विक्रेता आहे तो विकत घेणारा आहे तो कोण आणि त्याने आतापर्यंत या पावतीनुसार किती जनावरे विकत घेतली आणि ती कुठे नेली त्याचं काय केलं याचा देखील तपास आता होणं गरजेचं आहे तुम्हाला मी पावत्या आणि गोरक्षक आणि या ठिकाणचा काय घटनाक्रम घडला आहे की तुम्ही नक्की या ठिकाणी ऐका विषय असा होता आम्ही अखिल भारतीय गोसेवा संघाचं समस्त हिंदू आघाडीचं आम्ही काम करतोय तर आम्हाला अशी माहिती भेटली की मुसलमानाकडूनच काय म्हणजे कसाईकडूनच आम्हाला अशी काही माहिती भेटली की ते डायरेक्ट आम्ही गाडी अडवली की ते आम्हाला वारंवार सांगतात की तुमचेच लोक असं करतात तसं करतात म्हणून आमच्या एका गोरक्षकांनी आज सम्राट चौक या ठिक या ठिकाणी जाऊन स्वतः तिथं चौकशी केली असताना त्यांनी स्वतः पावती बनवून घेतली त्या ठिकाणी असा प्रकार घडत होता की तिथं स्वतः म्हणजे जनावर नाही काही नाही गाय नाही बैल नाही नसून सुद्धा तो डायरेक्ट म्हणजे एक पावती बनवून देत होता सो त्या हिशोबाने आम्ही माहिती भेटल्यानंतर बनवून घेतल्यानंतर पावती आम्ही एस वी साहेबांशी बोललोत त्यानंतर एस पी साहेबांनी त्यांचे काही पथक वगैरे डिपार्टमेंट तिथं पाठवून स्वतः त्यांनी कारवाईसाठी त्या व्यक्तीला इथं घेऊन आलेले आहे तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आजपर्यंत बीडमध्ये चोरीचा प्रकार भरपूर झालेला आहे म्हणजे भरपूर जनावरं असे चोरीला गेलेले आहेत तर आमचं एवढंच म्हणणं की हे नेमकं पावत्या देण्याचा उद्देश काय आहे आणि ह्या पावत्या कोणाच्या फायद्यासाठी आहेत आणि कशासाठी हे जात डुप्लिकेट पावत्या बनवण्याचा हा रॅकेट हा बीडमध्ये सगळ्यात मोठा कशामुळं चालत आहे आजपर्यंत खूप सारे असे जनावरं चोरीला गेले की माहिती अशी वगैरे भरपूर मिळालेली आहे पण या याकडे म्हणजे दुर्लक्ष होत होतं सर्व पण आज ही गोष्ट पूर्णपणे बाहेर आलेली आहे आणि डुप्लिकेट पावत्याचा रॅकेट आपल्याला सापडलेला आहे सर्वप्रथम ह्या बीडमध्ये एक रॅकेटमध्ये पावत्या डुप्लिकेट पावत्या डुप्लिकेट पावत्या त्याच्यामध्ये जो सरपंचाचा शिक्का आहे तोही खोटा आहे कारण की सरपंचाची सही ही खोटी आहे म्हणजे हे कुठेतरी उद्या जर आपण जर एखाद्या खोट्यापणा जर सुरू करत आहोत जनावराचं असू द्या जनावराचं ठीक आहे जनावराच्या नावाने एक शिक्का तुम्ही बिलकामी काळा बैल तांबडा बैल ह्याप्रमाणे जर तुम्ही शिक्का वगैरे जर सरपंचाचं नाव आणि शिक्का आणि सही जर करत असतात याच्यावरती डुप्लिकेट कर धंदे करत असतात तर माझं शासनाला प्रशासनाला विनंती आहे की सर हे जे एवढं मोठं रॅकेट चालू आहे तरी लाखो आठीपर्यंत कत्तली होतात आणि जनावरं आतापर्यंत जे चोरी जातात ह्या जनावरं आतापर्यंत फिरते जनावरं आहेत त्यांच्यावरती जर ॲक्शन काय आहे साहेब जो आतापर्यंत डुप्लिकेट दाखला तयार होते तर त्या दाखल्यावरती एवढं मोठं रॅकेट तयार होते आणि पंचवीस हजार तेवीस हजार रुपयाचे जेव्हा मोबदला देतात म्हणजे मला एक चार्ज नसते मोबदला यावरती प्रशासनाने काय केलं पाहिजे काय के वाटतंय खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर बैल गायी असतील जनावरं असतील हे खरीच विक्री होतात का आता हे खरंच विक्री म्हणजे आता आम्ही आज रॅकेट पाहिलं ते तर विक्री म्हणजे समोर काहीच नसताना त्यांनी डुप्लिकेट पावती तयार करून दिलं याच्यामध्ये समजतं की दाखला म्हणजे तो जो आहे तो डुप्लिकेट म्हणजे शिक्का सरपंच आहे तोच खूप मोठं शहर पावती कोणाच्या नाव दिली जाते आणि किती बैल गाई मशी जनावरे बीड शहरामधून गेली असेल काय वाटतंय लाखो जनावर गेली असतील आतापर्यंत कटकलीमध्ये एवढा मोठा खुलं कचल घाण चालू आहे बीडमध्ये तोही बंद नाहीये बीड असो गेवर असो भरपूर प्रमाणात उमापूर असो त्या प्रमाणात भरपूर कचल घाण चालू आहे बीडमध्ये बीड जिल्ह्यामध्ये जेवढे कच्च खाले तेवढे कृपया ते बंद करण्यात यावे एवढीच सरकारला आमची विनंती आहे महाराष्ट्रामध्ये एवढे कच्च खाले तेही बंद करण्यात यावे